पवनार येथील जलशुद्धीकरण केंद्रातील मुरूम चोरीची बातमी प्रकाशित होताच महसूल विभाग कारवाईसाठी ॲक्शन मोडमध्ये. कारवाई टाळण्यासाठी संबंधित विभागांचे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या भेटी घेण्यासाठी ठेकेदार माणसाच्या चक्रा सुरू. पवनार येथील जलशुद्धीकरण प्रकरणातील हजारो ट्रक मुरूम संबंधित ठेकेदाराने रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन विकला. या प्रकरणी नुकतीच बातमी प्रकाशित होताच महसूल विभागाचे अधिकारी ॲक्शन मोडमध्ये आले असून कारवाईसाठी पवनारचे पटवारी संजय भोयर यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता मोठ्या प्रमाणात मुरुमची उचल केली असल्याचे निदर्शनास आले. घटनास्थळी कोणीच उपस्थित नसल्याने हा नेमका प्रकार काय हे सुद्धा त्यांच्या लक्षात आले नाही. त्यांनी आपला कारवाईचा अहवाल बनवून तहसीलदार यांना कारवाईसाठी पाठवलाय. आता तहसीलदार यावर काय कारवाई करते याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. मात्र मुरुम चोरी प्रकरणी आज घटनास्थळी अधिकारी दाखल होताच तेथे कोणीच हजर नसल्याने ठेकेदार फरार झाला की काय अशी चर्चा सुरू होती. एकंदरीतच पाहता असे लक्षात येते की फक्त मुरुम काढून विकण्यासाठी घाई करण्यात आली. मुरुम चोरीची बातमी प्रकाशित होताच ठेकेदाराने आपले सर्व माणसे कामावरून गायब करून कारवाई टाळण्यासाठी संबंधित विभागांच्या अधिकाऱ्यांना भेटून कारवाई टाळण्यासाठी पाठविले असल्याची माहिती आहे. त्यामुळे तहसीलदार काय कारवाई करतात हे सुद्धा पाहावे लागेल. SAHASIK NEWS 24 करिता सतीश आवचट.